वसमत या ठिकाणी रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी प्राथमिक अध्यापक सहकारी पतसंस्थेची निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत उषा नारायण घोडके यांनी अपक्ष तिकिटावर निवडणूक लढवून भरघोस मताने विजय मिळवला आहे. ओपनमधील दहा पैकी दहा सीट निवडून आल्यावर विजयी उमेदवारांनी फटाक्यांच्या आतिषबाजीने जल्लोष साजरा केला. हा विजय नारी शक्तीच्या एकजुटीचा विजय असून अजूनही लोकशाही जिवंत असल्याचे हे एक मोठे उदाहरण असल्याचे विजयी उमेदवार उषा नारायण घोडके यांनी बोलताना सांगितले आहे.
झालाय, कशा प्रकारे आनंद साजरा करतात तुम्ही?
हा माझ्या एकटीचा विजय नसून हा ज्या मतदारांनी माझ्यावर खरंच विश्वास दाखवला त्या सर्वच माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनींचा विजय आहे. मी खरंच या माध्यमातून त्यांची खूप खूप आभारी आहे की त्यांनी माझ्यावर पहिल्यांदा अपक्ष उमेदवार असताना एवढा विश्वास दाखवलेला आहे आणि एवढ्या मताधिक्याने निवडून आणलेला आहे. आणि त्यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे, ज्या आशेनं, ज्या आकांक्षेनं, ती पूर्ण करण्याचा मी प्रयत्न नक्कीच करणार आहे. या माध्यमातून नक्कीच करणार.
किती मतदान पडलेले आहे आपल्याला?
चारशे बासष्ट चारशे बासष्ट मतदान आहे
चारशे बासष्ट असं मतदान पडलेलं आहे.
आणि दणदणीत विजय सर त्यांचा, दणदणीत.
आपला महिलांसाठी.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.